सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 31 मार्च 2025.
मित्रांनो, आज 27 मार्च 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 9:01 ते सकाळचे 10:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 2:18 ते पहाटेचे 3:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आज कुंभ राशीचे ग्रह उत्तम स्थितीत असतील. मन प्रसन्न राहील, आत्मविश्वास चांगला राहील, मन प्रफुल्लित राहील. आजचा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक परिणाम देईल. कुटुंबात काही कामाबाबत चर्चा होऊ शकते. कार्यक्षेत्रात नक्कीच विचारपूर्वक मत मांडावे लागेल. तुम्हाला तुमच्या अधिकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. एखादे काम खूप दिवसांपासून प्रलंबित असेल तर ते आज पूर्ण होईल. तुमचे प्रयत्न फलदायी ठरतील. जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. आजचा दिवस तुमच्यासाठी उत्कृष्ट असणार आहे. कौटुंबिक सदस्यांसोबत तुम्ही आनंदाने वेळ घालवाल. कोणतीही अडचण येत असेल तर ती बऱ्याच अंशी सुटणार आहे. धार्मिक विषयात रस वाढेल, विश्वास वाढेल, मूड चांगला राहील, तुमची वागणूक चांगली राहील, सकारात्मक राहील. पण तुमच्या व्यसनांवर नक्कीच नियंत्रण ठेवा, रागावर नियंत्रण ठेवा. आज तुमच्या बुद्धिमत्तेचे कौतुक होईल. जमीन आणि इमारतीशी संबंधित योजना तयार केली जाईल. वयोवृद्धांचे मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच मिळेल. आजचा दिवस शुभ आणि सकारात्मक असेल. कार्यक्षेत्र वाढेल. कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी कराल. आजचा दिवस लाभदायक असेल. आज तुम्हाला प्रलंबित पैसे नक्कीच मिळतील. रखडलेला करार निश्चित होईल. तुम्ही काही मोठा निर्णय घेऊ शकता. आज तुम्हाला चांगली बातमी कळेल. तुम्हाला तुमच्या योजनांचा पूर्ण लाभ मिळेल. वाईट कामे होतील. बिघडलेले संबंध विकसित होतील. कुटुंबात सुरू असलेले मतभेद मिटतील. पती पत्नीमध्ये प्रेमाची भावना निर्माण होईल. आकर्षण असेल, समर्पणाची भावना असेल. नवीन प्रेमसंबंधांसाठी वेळ चांगला आहे. आज झाडांपासून नक्कीच दिलासा. काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कामाचे ठिकाण चांगले राहील. दया आणि करुणेच्या भावना मनात जागृत होतील. अनेक दिवसांपासून सुरू असलेले काही काम होईल. स्थावर मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून तुम्हाला नक्कीच पाठिंबा मिळेल. धैर्य आणि चैतन्य दाखवेल. बदलत्या वातावरणामुळे तुम्ही बनवलेली नवीन धोरणे प्रभावी ठरतील.
तुमच्या अनुभवाचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा, निश्चितच लाभ मिळेल. प्रबळ वाटेल. जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. इच्छित नोकरीसाठी वेळ चांगला आहे. तुम्हाला काही चांगली बातमी मिळेल. या संदर्भात मनाची इच्छा पूर्ण होईल. अनेक दिवसांपासून सुरू असलेले काही काम होईल. आज तुम्हाला तुमच्या चांगल्या विचाराचा फायदा नक्कीच मिळेल. चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील. तुम्हाला मनःशांती मिळेल. तुमची ऊर्जा चांगली राहील. महत्त्वाच्या कामात नक्कीच प्रगती होण्याची शक्यता आहे. चांगले यश मिळाल्याने तरुणांमध्ये मोठा उत्साह असेल. आज आपण संतुलन राखू. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा असेल. तुम्ही आयुष्यात काही मोठी उपलब्धी मिळवू शकता. तुम्हाला समन्वय राखावा लागेल. तुम्हाला तुमच्या आई वडिलांचा आशीर्वाद मिळेल. विद्यार्थ्यांचे मनोबल वाढेल. उच्च शिक्षणाच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील. नोकरी संबंधी समस्या सुटतील. आज परदेशात जाण्याची इच्छा असलेल्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. हलक्या मनाच्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नका. नकारात्मक विचारांना तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. कोणीतरी भावनिक होऊन महान गोष्टी साध्य करू शकतो. त्यामुळे आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. आज आपण मौन आणि समाधानाने ध्येयाकडे वाटचाल करू. पैसा वरचढ होईल. तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या इच्छा देखील आज पूर्ण होतील. रोमांच आणि आनंद देणारे क्षण असतील. धार्मिक उत्सवात सहभागी होण्याची संधी मिळेल. जीवनातील समस्या सोप्या मार्गाने सोडवतील. परंतु लोकांना लोभी परिस्थितीपासून दूर राहावे लागेल. मूड चांगला राहील. निर्णय चांगले होतील. तुमची क्षमता आणि क्षमता आज कामाला येतील. महिलांसाठी काळ शुभ आणि अनुकूल राहील. कुटुंबात आनंद आणि आनंदाची भावना राहील. मानसन्मान मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. ते कुटुंबात सुसंवाद राखतील. आपण लक्षात ठेवूया की जर कोणाला कोणत्याही व्यवसाय उद्योगात सामील व्हायचे असेल तर त्यांना या संदर्भात नक्कीच चांगली माहिती मिळेल. मुलांशी संबंधित काही समस्या असल्यास ते सोडवले जाईल. आज तुमची आशा पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. आजची प्रकृती चांगली असेल. तुम्हाला जी काही संधी सहज मिळेल, तुमच्यामध्ये चांगला कृष्ण असेल. आज पैसे कमावण्याचे नवीन साधनही उपलब्ध होईल. एखाद्या विशिष्ट व्यक्तीबद्दल आकर्षण असू शकते. कुंभ राशीसाठी आजचा दिवस नक्कीच शुभ राहील, अनुकूल राहील. सकारात्मक परिणाम मिळतील. आर्थिक बाजू मजबूत राहील. वैवाहिक जीवन चांगले राहील. नवीन संपर्क बिंदू तयार केले जातील. प्रलंबित पैसे मिळतील. आज उधारीत पैसे मिळू शकतात.
कार्यक्षेत्र वाढेल, कार्यक्षमता वाढेल, आत्मविश्वास वाढेल, मूड चांगला राहील, आनंद आणि पूर्ण वातावरण असेल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.